चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभप्रद असा मंगल मुहूर्त आहे. या दिवशी गुढी उभारण्याची परंपरा आहे. तर जाणून घेऊया गुढी कशी उभारावी आणि त्याला लागणारे साहित्य काय. गुढीसाठी उंच बांबू किंवा काठी घ्यावी. गुढीसाठी साडी आणि खण, साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पाने, चांदीचा किंवा तांब्याचा गडू, फुलांचा हार, गहू, हळद कुंकू, निरांजन, उदबत्ती, अक्षदा, नैवेद्य, पाट, रांगोळी. तांब्याच्या भांड्यावर हळद कुंकवाचे बोट लावावे किंवा स्वस्तिक आखावे. गुढी बांधण्यासाठी उंच स्वच्छ काठी घ्यावी. रेशमी वस्त्र किंवा साडीची व्यवस्थित घडी करून काठीवर लावावी. त्यावर खण, कडुलिंबाची पाने ठेवून त्यावर तांबा बसवावा. गुढीला साखरेची गाठी घालावी. आवडीप्रमाणे दागिने देखील घालू शकता. मग फुलांचा हार घालावा. ज्या भागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढून लाकडी पाट मांडावा. त्यावर स्वच्छ कापड पसरवावं. त्यावर गहू किंवा तांदूळ असे धान्य पसरवावे आणि त्यावर तयार केलेली गुढी उभारावी. ही गुढी दारात, गच्चीवर किंवा बाल्कनीत उभारता येते. गुढीला हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुले वाहून पूजा करावी. निरांजन लावून गुढीचे औक्षण करावे. दूध, साखर किंवा पेढ्याचा नैवेद्य दाखवावा. तसंच दुपारी गोडाधोडाचे जेवण तयार करून संपूर्ण ताटाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी श्रीखंड किंवा पुरणपोळीचा बेत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन केले जाते. संध्याकाळी पुन्हा हळद, कुंकू, फुले वाहून गुढी उतरवली जाते.